भीमा कालवा मंडळाचे तत्कालीन अधीक्षक अभियंता राजकुमार जनार्दन कांबळे यांच्यावर 2018मध्ये लाच प्रकरणी कारवाई झाली होती. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्याच्या मालमत्तेची चौकशी सुरू केली. चौकशी पूर्ण झाल्यावर कांबळेकडे उत्पन्नापेक्षा 2,54,18,488 रुपयांची संपत्ती अधिक असल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणी त्याच्यासह कुटुंबियांविरुद्ध सदर बझार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. भीमा कालवा मंडळाच्या माध्यमातून केलेल्या कामांचे बिल काढताना तक्रारदाराकडे काही लाखांची लाच कांबळे यांनी मागितली. त्यावेळी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली होती. 2018मध्ये कांबळेला त्याच्या घरी लाचेची रक्कम घेताना रंगेहात पकडण्यात आले आणि त्याला अटक झाली होती. त्यावेळी त्याच्या शासकीय वाहनाचा चालक देखील अटकेत होता. दरम्यान कांबळे यांनी सप्टेंबर 1989 ते मार्च 2018 या कार्यकाळात उत्पन्नापेक्षा जास्त संपत्ती कमावल्याचा संशय आल्याने विभागाचे तत्कालीन उपाधीक्षक अरुण देवकर, जगदीश भोपळे, अजित कुमार जाधव, संजीव पाटील यांच्यासह विद्यमान उपाधीक्षक गणेश कुंभार यांनी त्या संदर्भातील सखोल तपास केला. त्यावेळी कांबळे यांनी त्याच्या कार्यकाळात उत्पन्नापेक्षा तब्बल 57% संपत्ती जादा कमावल्याचे समोर आले. त्यात विविध शहरांमधील फ्लॅट, जमीन, सोन्याचे दागिने यांचा समावेश आहे. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे या प्रकरणी तपास करीत आहेत. वरिष्ठ पदावर काम करताना राजकुमार कांबळे याने गैरमार्गाने संपत्ती जमा केली. त्याच्याकडे उत्पन्नापेक्षाही अधिक मालमत्ता असल्याची माहिती असतानाही ती संपत्ती बाळगून कांबळेला भ्रष्ट मार्गाने अपसंपदा मिळवण्यास अपप्रेरणा व मदत केल्याप्रकरणी त्याच्या कुटुंबियांविरुद्ध देखील गुन्हा दाखल झाला आहे.